शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा. आता फटाफट लावते आणि मग जाते.
माझ्यासाठी ते चाळीस रुपये किती होतं माहिती आहे का?
ए बी सी इधर.
असं एक एक संसार हे पूर्ण भरून टाकला.
ये लड़की क्या कर रही है? ये छोटा बच्चू एक किशु दे दो.
नवीन रूप देणार ह्या चटणीला.
Hello everyone, welcome to a new vlog. चला, सकाळची सुरुवात झाली आणि काय काय कामं झाली तुम्हाला सांगते. सकाळपासून पूजा झाली आणि पूजेपासूनच आपल्या कामाची सुरुवात होते ॲज युजल. पूजा झाली, चपाती झाली, भांडी झाली आणि घरं झाड लोट फरशी सगळं झालं. आणि आता फक्त कढी राहिली होती, ती मम्मी कढी करते आता आहे बघा.
आणि सगळे जेवल्यात.
आणि सगळे जेवले पण आणि नाश्ता पण झाला, पण हे दुपारच्या जेवणासाठी आहे.
हा, फक्त हे सिया विहानला आता जीव घालायचा ना.
हां, मग सिया विहान जेवतात, तर आता भात फक्त लावायचा आहे. कढी झाली, आता फक्त भात लावायचा आहे, म्हणजे कढी भात खाणार ते दोघं दुपारी आज.
कढी भात.
आणि मी जरा बाहेर चालले म्हणून आवरले. आणि अजून दिवसभर काय काय होते दाखवतेच. सिया विहानचं इथं उंदीर मामाचं गाणं बघायचं चालू आहे. आणि आता आपलं एक काम राहिले, म्हणजे मशीन लावली होती, तर तिचं मशीनचं काम झालेलं आहे. मशीनने आवाज दिला आहे की मला बंद करा आता, मी दमली काम करून. तर आता आपलं मशीन बंद करूया. हे सगळ्यात मोठं काम झालेलं आहे. आता हाताने धुवायचे कपडे फक्त राहिलेत. आणि मला कसं आता उशीर झाला आहे, त्यामुळे मी चालली तशीच. रोज कसं रोज लवकरच होतं, पण आज काय झालं जरासं बाहेर जायचं आहे, त्यामुळं मग पटकन आधी आवरलं आणि हाताने धुवायचे कपडे तेवढे राहिलेत, ठेवलेत, आता आल्यावर धुणार मी. आणि अजून मुलांना जेवायला पण द्यायचं, नाश्ता वगैरे करून झाला आहे. तर अजून दिवसभर काय काय होते दाखवतेच. जरा महत्त्वाचं कामाने चाललं आहे तर ते करून येते आधी, कारण ऊन झाले की परत जाऊ वाटत नाही. आणि आता साडे अकरा वाजून गेलेत, तर फटाफट जाऊन येतो. चला, आता मी काय करते, भात लावते, म्हणजे येईपर्यंत कुकर थंड होईल. मी लगेच येणार आहे, जवळच चालले, तर येईपर्यंत कुकर थंड होईल आणि मग आल्या आल्या मला लगेच मुलांना चारता येईल. तर आता मी भात लावते आणि मग जाते. चला, बाहेर निघेपर्यंत सेटी पण होऊन जाते, भाताला काही वेळ लागत नाही, फक्त थंड व्हायला वेळ लागतो, त्यांना आराम करायला लागतो कुकरला. सो फटाफट आता भात लावते मी. कुकर महाराजांना इथं घेऊन ठेवलेलं आहे मी, आणि आता फटाफट लावते आणि मग जाते.
पाच किलोची सात किलो चटणी झाली, सात सव्वा सात किलो झाली. तर हे बघा, आता हे व- वर्षभरासाठी हे भरून ठेवायची. आणि हे बघा, अजून इथं वजन केलं तर दोन अडीच किलो चटणी आहे. आणि इथं आहे ही अर्धा किलो चटणी आहे, हां जुनीवाली.
जुनी
तर मी आता ह्यातली काय करणार, हे जुन्या थोडीशी मिक्स करणार आणि कांदा लसूण अद्रक घालून ह्याला नवीन रूप देणार ह्या चटणीला.
लाल भडक झाले ना,
चला, लाल लाल झालं.
मग आता हे बघा आता हां आणि हां आणि आम्ही हळद जास्त चटणी कुठं कुठून आणताना घालत नाही.
लाल तिखट टा- आपण टाकतच नाही, तरी पण काही गरज नाही, कधी टाकलं.
मी वर्षाची व हां मग मी वर्षाची काय करते, एक किलो हळद आम्ही बारीक पावडर हळदीची, तर मग ती वर्षभर जाते आणि आपल्या भाजीत घालताना एक एक आपल्याला लागेल तेवढे चवीनुसार हळद घालायची.
मग ते येल्लोइश होते मग.
आणि असं जर ह्यात हळकून जास्त घातलं ना तर ते मी मिरच्याच्या बिया आणि हे हळकुंड त्यांना आणि जरा चटणी पिवळी होत्या, लाल राहत नाही. तर आता हे लाल चटणी बघा किती आहे, तुम्हाला दिसली असेल आता. हे बघा किती लाल भडक आहे
लाल भडक झाली. किती दिवस जाते ही चटणी एवढी ही ही
ही. ही आता वर्षभर जात्या ही चटणी. आता अजून ही आहे ना अडीच किलो, हां
तेच आता दोन्ही जास्त आहेत ना मग दोन्ही मिळून
तशी आठ नऊ किलो झाली आपली चटणी.
मग वर्षभर तेवढं लागते काय?
हां मग हां वर्षभर लागते तेवढी.
आठ नऊ किलो
तर मग आठ नऊ किलो चटणी अशी एकदम करून आणली ना हे टेन्शन नाही राहत. म्हणून मी काय करते, एकदम मिरच्या आणून आपलं निवडायचं, आठ दिवस लागवते निवडायला. निवडायचं, मसाला निवडायचं, स्वच्छ निवडून पॅकिंग करून ठेवायचं आणि मग एक दिवशी जाऊन चटणी करून यायचं.
बाहेर.
आणि मग कांदा लसूण अद्रकचं घरातच मी करते, त्यामुळे मी काय तिकडे जास्त लांब पडते ना, मग सगळा पसारा न्यायचं नको वाटतंय. त्यापेक्षा आपलं असं वेळ मिळेल तसंच कांदा लसूण अद्रकचं तयार करून घ्यायचं, मग पेस्ट करायची, मग हातानं मिक्स करायची पाटीत घालून, स्टीलच्या पात्याला असू द्या, पात पाटी असू द्या, त्यात मिक्स करायची आणि मग भरण्यात भरून ठेवायची आणि ती वापरायची.
आता बघा हे असं पॅक करून ठेवते म्हणजे बघायलाच नको.
हां आणि कॉक्रोच जात नाही ना.
हां, जोपर्यंत म्हणजे चटणी संपत नाही तोपर्यंत आपण ह्याच्याकडे बघणार नाही.
हां तोपर्यंत हे हां आणि एवढी महाग असते की आपल्याला पाच सहा हजार तर सहज जाते वर्षाची चटणी.
मग हे सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यामुळे ह्याला असं. हां, आणि वर्षभर आपण बनवत पण नाही ना, ते बनवू पण शकत नाही इच्छा जरी झाली तरी, कारण डंकच चालू नसतं.
हां हां ती ज्या ज्या त्या ऋतूमध्ये चटणी असते, ज्या त्या ऋतूमध्ये.
हे विहान लय त्रास द्यायला लागलाय.
हां तर असं माझं असतंय सगळं.
ए बेटा चटणी आहे ते हाताला लागते सर.
हां मग हे चटणीचं आता पॅकिंग केलेलं आहे, हे आता इथं आहे तर ही सहा महिने जाते निवांत आणि ही सहा महिन्यानंतर काढायची.
चला,
तर इथं आमचं देवाऱ्याच्या खाली चटणीचं जिथल्या तिथं ठेवलेलं असते, चटणी लोणचं <laughs> ते असं एक साईडला ठेवलं की आपलं काळजी नाही.
ये है पिटारा. क्या कर रहे हो आप? क्या कर रहे हो आप? ए छोटा बच्चू, ए छोटा बच्चू, एक किशु दे दो, एक किशु दे दो ना प्लीज, मम्मा को एक किशु दे दो ना. नहीं दोगे? जाओ फिर, हम नहीं बात करते आपसे, जाओ. Oh my God, don't shout, don't shout. क्या लिख रहे हो? A B C D? A बेटा बेटा ए बोल, ए बोल, ए ए बोल, ए आय नहीं, A B C A B C Very good, A B C आला बाळाला. ये हळूहळू बाळ लिहायला शिकेल, अजून नाही येत आमच्या बाळाला छोट्या. ए क्या कर रही है लड़की, ये लड़की क्या कर रही है, दिखाओ क्या कर रही है लड़की. देखिए इधर ठंटड़ैन, ये देखो क्या कर रही है, ये देखो ये देखो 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 ये लड़की क्या कर रही है. इसको ना अभी इसका फोन बंद होने वाला है. चलो मुंह बैक मुंह बैक, दूर से देखो. और सिर्फ पाँच पाँच मिनट में फ़ोन मुझे अपने हाथ में चाहिए, ओके? नहीं तो फिर मैं बहुत मार दूंगी आपको. टेन मिनिट्समध्ये फोन माझ्या हातात, ओके? Five minute extra.
चटणी.
हे बघा आता दोन्ही चटणी मिक्स केली, जुनी आणि नवीन.
हा हां
आणि आता त्याचा कलर कसा चेंज झाला बघा. पूर्ण जरा येलो पडली होती, कारण जुनं होईल तसं कसं कलर कमी होतो. आणि आता दोन्ही मिक्स केल्यामुळे आणि परत ओरिजिनल कलरसारखा आलाय जरा मिक्स.
लाल कलर, हां मिक्स कलर आला.
हां एकदम ही एकदम लाल कलर आहे आणि हा जरा लाल आणि येलो, कारण जुनी मिक्स आहे त्यामुळे.
आणि ही नवी ही नवी चटणी राहिलेली ह्यात भरण्यात. हां मिक्स. हां
आणि आता कुठली वापरायची आधी?
आणि हे कशासाठी असं कारण ठेवलंय ते भरणीला हात लावायला ह्यांना चुकून भरणी पडली हातातनं तर चटणीच्या चटणी नास आणि आपली भरणी पण फुटणार.
ही वापरायची.
की भरण्या पण आता अडीच हजार तीन हजारला भरण्या येतात तेवढ्या. फक्त चाळीस रुपयाची भरणी घेतलेली मी माझ्या मा माझ्यासाठी ते चाळीस रुपये किती होतं माहिती आहे का?
चाळीस रुपये,
चाळीस हा चारशे सारखं या चार हजार सारखं होतं त्यावेळी.
चारशे, फक्त चाळीस रुपयाचे.
हम्म चाळीस रुपयाची भरणी घेतली आणि वीस रुपयाची चाळण घेतली आणि दोन छोटे छोटे पातेले दहा दहा रुपयाची घेतली.
बापरे.
असं मी सो संसार करत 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 आईनं आमच्या थोडं मी थोडं असं एक एक संसार हे पूर्ण भरून टाकला. खाऊन खाऊ
काय खाते
खाऊ
सिया? खाली ये लवकर, बंद कर पटकन.
बस ये लवकर खायला.
आणि किती जवळ गेली तू? खाली आता बस, लवकर ये खायला.
ये लवकर लवकर ये खायला, खाऊन झोपायचं.
आली का?
ये म्हणा.
हो आणते आणते आणते. चला झाली संध्याकाळ, विहान सियाची आंघोळ झाली संध्याकाळची. आणि इकडं मम्मी आता नाश्त्याला पोहे बनवते बघा. खाऊ आणते बेटा, खाऊ, आई बनवते आपली. ये तू इथं बस इथे. हां इकडे बाळ झोपेतून उठले. आ पडते पडते. दीदी कुठे? हाईट झाली, हाईट
या
हाईट आहे, हाईट. जा तू शोध जा दीदीला, शोधा जावा. दीदी दीदी
अगं इंस्टावर किती.
where are you?
ते दादा तळवड झाली का द्या का
तसंच करणार आहे ना होता त्या.
किती वर्ष घ्यायला तुम्हाला जवळजवळ?
हां,
तुम्ही जातच नाही ना?
नाही जात, लांब होतंय ना लय.
तुम्ही ते जात.
काय करते, काय करते देव बाप्पा करते. केला का नमस्कार केला का देवाला?
केला.
शुभम करोती म्हण. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. बघा आज जरा लवकर स्वयंपाकाला लागले, संध्याकाळच्या किती सहा वाजलेत आणि उद्या तुम्हाला दिसत असेल तर लवकर काय करते स्वयंपाक, कारण आज आमचे मामा आलेत घरी, तर मग आणि रात्री त्यांची ट्रेन पण आहे, त्यामुळे ते लगेच जाणार आहेत आणि त्यांच्यासाठी जरा लवकर जेवण बनवायचं चालू आहे. आणि इकडे भात लावला आहे आणि इकडे आता मटण आणले, आता ते मम्मी बनवणार मटण. आता म्हटलं मी चपात्या करून घेते, साईडला होते, मग तू मटण कर. आणि आता ते शेतात पण जाऊन आले, शेत बघून आले. आणि चला आता पटापट स्वयंपाक करून थोड्याशा गप्पा गोष्टी करू.